संकर्षण कऱ्हाडेने त्याच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. विषयांतर न करता थेट पोस्ट वाचा. संकर्षण लिहितो, काल साताऱ्यामध्ये प्रयोगानंतर एक मॅडम भेटल्या. त्यांच्याविषयी थोडं शेअर करतोय. वेळ असेल तर वाचा. त्यांनी म्हणे 12 वर्षांपूर्वी टेलिव्हिजनवरती माझं काम पाहिलं आणि घरी आईला सांगितलं की मला संकर्षणसोबतच लग्न करायचं. त्यावर 12वीतल्या त्या पोरीला आई म्हणाली अभ्यास कर. संकर्षण पुढे लिहितो, पुढे त्याचं शिक्षण झालं, लग्न झालं. 1.5 वर्षाचा त्यांना मुलगा आहे आणि आता त्या सातारामध्ये असतात. काल प्रयोगाच्या निमित्ताने त्या आवर्जून मला भेटल्या. त्यांचा नवरा त्यांना स्वतः असं म्हणाला की बाळ झोपलं असेल तर नक्की भेटून ये जा आणि आमची भेट झाली. त्यांनी मला हे सगळं स्वतः सांगितलं. 1.5 वर्षाच्या झोपलेल्या बाळाला घरी ठेवून अगदी साध्या वेशात आलेली ती आई मला हे सगळं सांगून गेली. किती गोड आहे यार हे. संकर्षण पुढे लिहितो, प्रेक्षक आणि कलाकार यांच्या अनेक वर्षे एकत्र होणाऱ्या या प्रवासाचे मला कौतुक वाटतं. त्यांना मला हे मनमोकळेपणाने सांगावं वाटलं ह्या भावनांचंही मला फार कौतुक वाटलं. आणि बाळ झोपलं असेल तर त्यांना भेटून ये, बोल हे म्हणणाऱ्या त्यांच्या नवऱ्याच्या समजूतदारपणाचंही मला खूपच कौतुक वाटलं. माझ्या नावावरून त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव पण विष्णूच ठेवलंय हे तर काहीच्या काही मस्त वाटलं. प्रेक्षकहो, असंच प्रेम करत राहा, भेटत राहा. मी जबाबदारीने काम करीन. त्याचं नाव, फोटो मुद्दाम टाकला नाही, पण पोस्ट मात्र त्याच्या परवानगीनेच करतोय, असं त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलं. तर तुम्हाला सुद्धा संकर्षण कऱ्हाडे आवडतो का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.